सावखेडा गावात मोहन शेवाळे याच्या उपस्थित विश्व आदिवासी दिवस जल्लोषात साजरा. शहादा तालुक्यातील सावखेडा गावात विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिला व पुरुषांसोबत मोहन शेवाळे यांनी एकच चाले आदिवासी चाले या गाण्यावर ठेका धरला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शहादा व तळोदा तालुक्यातील लोकप्रिय नेते जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांच्या उपस्थित कार्यक्रम पार पडला. जागतिक आदिवासी दिनाच्या अवचित साधत सावखेडा गावात जय आदिवासी ब्रिगेड यांच्या शाखेचे फलकाचे मोहन शेवाळे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यानिमित्ताने तळोदा शहादा मतदार संघात लाखोचा जनसमुदाय जुळला आहे. यावेळी सुरेंद्र कुवर, माधवराव पाटील, राजू बाविस्कर, छोटू कुवर, संजय खंदारे तसेच जय आदिवासी ब्रिगेड संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे जिल्हा उपसचिव सुरज ठाकरे यांच्या उपस्थित हजारो कार्यकर्त्यांनी संघटनेत प्रवेश केला.
आज शहाद्या तालुक्यातील सावखेडा येथे विश्व आदिवासी गौरव दिवस नऊ ऑगस्टच्या निमित्ताने इथं एक आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला आणि सर्व आदिवासी बांधवांनी सर्व सर्व गावकऱ्यांनी मिळून एक रॅलीचे आयोजन केलं आणि शांततेत आदिवासीची सांस्कृतिक आणि त्याचे दर्शन आणि एकोपाने आज या गावात पूर्ण गावामध्ये त्याचे एक दर्शन घडालं. आणि त्याच्याच एक भाग म्हणून या जिल्ह्यामध्ये आणि विशेष म्हणजे शहाद्यामध्ये जी आदिवासी सामाजिक संघटना गोरगरिबांना आणि अन्यायाविरोधात लढत असते आणि ती एक काम करत असते, ती म्हणजे आदिवासी ब्रिगेड. त्याचे अध्यक्ष प्रमुख सूरज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्हाला राष्ट्रवादी पक्षाचे विविध पदाधिकारी या कार्यक्रमाला बोलावलं आणि आमच्या हातून ज्या जय आदिवासी ब्रिगेड या शाखेचे उद्घाटन करून घेतलं. तरी या गावाचे कार्यकर्ते संजू असतील, त्यांचे सर्व टीम असतील, त्यांचे आम्ही आभार मानतो आणि या आदिवासी दिवसाच्या निमित्ताने या सर्व सावखेडा गावातील ग्रामस्थांना आणि आदिवासी बांधवांना आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.